नमस्कार मित्रांनो, बघून घ्या, देऊन नळेगाव बैल बाजारामधला व्हिडिओ आहे. एकदम मोठ्या मापाचे
मोठ्या मापाचा बैलजोडा आहे मित्रांनो, बघून घ्या, बघू शकता तुम्ही पण. Mobile number.
बैल मालक आहेत दोन. काय सांगायला जांभळ्यावाचे?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये. दाताला नेटके आलेत, कामाची फुल गॅरंटी, न मारण्याची गॅरंटी मिळेल.
आले दादा, नेटके आले. कामाला कुण्या समधी गॅरंटी.
बर, नाव?
संगीतराव कोळेकर, मुगाव.
संगीतराव कोळेकर, मुगाव.
मुगाव, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
किंमत एक चाळीस.
एक चाळीस.
दा आपलं हे मोबाईल नंबर.
त्यांचा सांग नंबर माझा.
ऐंशी दहा तेरा बहात्तर त्रेचाळीस.
हं. हं. चारी बैलाचे मालक तुम्ही जाऊ का?
हां,
सांगा मुगावकर, दाताला
नेटके जुडत आहे.
नेटके जोडक.
काय दात? ए
हं. चालेल. मोबाईल नंबर तीच आहे का? डबल सांगा मोबाईल नंबर. नाव सांगा, गाव.
शहाण्णव त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर त्रेपन्न अठ्ठावन्न.
शहाण्णव त्र्याहत्तर त्रेपन्न अठ्ठावन्न, गाव मुगाव.
गाव मुगाव.
कामाची सगळी खात्री मिळेल.
फुल गॅरंटी.
ग्रुपच्या माध्यमातून आले तर द्या कमी रमी करून.
हो हो.
धन्यवाद.